नमस्कार, मी सिद्धी स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण fish फ्रायची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी सुरमई मासा वापरणार आहे. तुम्ही सुरमईऐवजी बांगडा किंवा पॉपलेट वापरला तरी देखील चालेल. कोणताही मासा वापरून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. इथे मी मध्यम आकाराच्या सुरमईचे 10 तुकडे घेतले आहेत. ही जवळपास अर्धा किलो सुरमई आहे. तुम्ही मध्यम साईजऐवजी छोटी किंवा मोठी साईजही वापरू शकता. सुरमईचे तुकडे स्वच्छ धुवून ताटात असे पसरवून घेतले. आता यावर घालूयात लिंबाचा रस. तर इथे मी एक छोटा लिंबू त्याचा रस काढून घेतला, ते पूर्ण यामध्ये वापरते. याचसोबत 1 चमचा लाल तिखट घालूयात. यामध्ये अर्धा चमचा हळद घालूयात. यावर घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर हे लिंबाचा रस, मीठ, हळद या माशांना दोन्ही बाजूंना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरीकडे एका प्लेटमध्ये घेऊयात 2 चमचे तांदूळ पीठ, 1 चमचा बारीक रवा, चवीपुरता मीठ, 1 छोटा चमचा लाल तिखट आपण घालून ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण माशांना फ्राय करण्यासाठी इथे मी हा लोखंडी तवा वापरला आहे. यावर आपण 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घेऊयात. इथे एक टिप लक्षात ठेवा, कोणत्याही माशांचा किंवा अंड्याचा पदार्थ करायचा असेल तर तवा वेगळा ठेवावा, कारण त्याचा वास लवकर जात नाही आणि इतर पदार्थांना लागू शकतो. तर तेल मध्यम आचेवर गरम झालं, ते माशाचे तुकडे याला फ्राय करण्याआधी आपण तांदळाचं पीठ किंवा रवा जे मिक्स करून ठेवलं होतं त्यामध्ये याला या पद्धतीने कोट करूयात. हलक्या हाताने दाबून सगळीकडे व्यवस्थित कोट करून घ्यायचं आणि हे माशांचे तुकडे यावर फ्राय करायला ठेवूयात. तर आता माशाचे तुकडे फ्राय करताना नेहमी मध्यम आचेवर फ्राय करायचे आणि एकाच वेळी एक बाजू पूर्ण फ्राय न करता 2-2 3-3 मिनिटाच्या अंतरावर उलटवून फ्राय करायची. तर साधारण 3 मिनिटं झालेली आहेत. ही बाजू थोडीशी फ्राय झालेली आहे. आता आपण याला उलटवून घेऊयात. या पद्धतीचं टेक्स्चर आलं पाहिजे. अशा पद्धतीने वरची बाजू क्रिस्पी झाली की मगच आपला हा मासा खूप वेळापर्यंत कुरकुरीत राहतो. तर परफेक्ट असा fish fry तयार झालाय. याला गरमागरम सर्व करूयात. तुम्ही याला चपातीबरोबर खा, असंच खायला देखील खूप मस्त लागतो. तर तुम्ही पण ही fish फ्रायची रेसिपी जरूर ट्राय करून पहा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.